राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते ramraje naik nimbalkar यांचे बंधू संजीवराजेंच्या घरावरती IT विभागाने छापा मारून चौकशी केली आहे. तब्बल 100 तास संजीवराजेंच्या घराची झाडाझडती करण्यात आल्यानंतर आता या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलंय. आयटीच्या छाप्यावरून रामराजेंनी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मी करणारच, अशा आशयाचं व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवत रामराजेंनी विरोधकांना गर्भित इशारा दिला आहे. आता रामराजेंनी व्हॉट्सअॅप स्टेटसमध्ये कुणाचंही नाव घेतलेलं नसलं तरी त्यांचा रोख हा मंत्री जयकुमार गोरे आणि माजी खासदार रणजीतसिंह निंबाळकर यांच्याकडे असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून महायुतीमध्ये खटके उडण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीवेळी रामराजे आणि जयकुमार गोरे यांच्यातील वाद चांगलाच पेटलेला होता. तसेच रणजितसिंह निंबाळकरांसोबतही रामराजे निंबाळकरांचे खटके उडाले होते. निकालानंतर आयटीच्या धाडी पडल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय आणि याच प्रकरणावरून रामराजेंनी दिलेला थेट इशारा, यावरून सुरू झालेला संघर्ष कुठपर्यंत जाणार याबद्दल अनेकांनी तर्कवितर्क लावायला सुरुवात केली आहे.